नमस्कार. आज आपण अशा एका अत्यंत महत्त्वाच्या मुद्रेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, ज्या मुद्रेच्या नियमित सरावाने आपण आपल्या या सर्व आजारापासून कसं कायमचं बरं होऊ शकतो हे या मुद्रेमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये याची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तर अगोदर आपण ही मुद्रा केल्यानंतर आपल्याला त्याचे काय फायदे मिळतील हे आपण समजावून घेऊया. तर ज्या लोकांना वातामुळे गुडघेदुखी, मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, मायग्रेन, स्पॉन्डिलायसिस, फ्रोझन शोल्डर आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचे वाताचे आजार जडलेले आहेत, अशा सर्व लोकांसाठी ही मुद्रा अत्यंत उपयोगाची आहे. मग आता ही मुद्रा करत असताना आपण ती किती वेळ करायची, कशी करायची याबद्दल देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला या मुद्रेचा सर्व फायदा मिळेल आणि तुम्ही तुमच्या आजारापासून बरे होऊ शकता. तर मग आता ही मुद्रा करायची कशी याबद्दल आपण जाणून घेऊया. त्या अगोदर ज्या लोकांना असं वाटतंय की मला आता एखाद्या वेळेस पॅरालिसिस होतो की काय, असे जर सिम्पटम्स त्यांना दिसत असतील तर त्या लोकांनी तर लगेच ही मुद्रा करायला सुरुवात करायची. कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी, स्पॉन्डिलायसिस, मायग्रेन, फ्रोझन शोल्डर आणि अशा वाताचे वेगवेगळ्या प्रकारचे आजार जर आपल्या शरीरामध्ये असतील किंवा त्यामुळे आपल्याला त्रास होत असेल तर निश्चितच या त्रासापासून, या आजारापासून आपण पूर्णतः बरे होऊ शकतो. तर होय, आज जी आपण मुद्रा पाहणार आहोत तिचं नाव आहे वायू मुद्रा. नावाप्रमाणेच शरीरातील वाताचं संतुलन करणारी ही मुद्रा आहे. ही मुद्रा कशी करायची, किती वेळ करायची लगेचच जाणून घेऊया. आपला हात, हाताची तर्जनी ही आपल्याला अंगठ्याच्या तळाशी ठेवायची. त्यानंतर अंगठ्याने तर्जनीच्या दुसऱ्या पेऱ्यावर किंचितसा दाब देऊन हाताची इतर बोटे सरळ ठेवायची. त्याच पद्धतीने दुसऱ्या हाताने देखील तर्जनी ही आपल्याला अंगठ्याच्या मुळाशी ठेवायची आणि अंगठ्याने तर्जनीच्या दुसऱ्या पेऱ्यावरती आपल्याला किंचितसा दाब द्यायचा आहे. इतर बोटे सरळ ठेवायची आणि कोणत्याही आसनामध्ये बसून हे हात आपल्याला गुडघ्यावरती या पद्धतीने ठेवायचे. आपल्या हाताचे तळवे हे आकाशाकडे असले पाहिजे. डोळे बंद करून श्वास सामान्य घेत राहून आपल्याला ही मुद्रा सकाळ संध्याकाळ वीस वीस मिनिटे करायची. रोज करा, नियमित करा आणि सांगितलेल्या आजारापासून घरच्या घरी बरं होऊन स्वस्थ राहा, मस्त राहा. आवडलं तर AROGYA VARTA MARATHI या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि गरजवंतापर्यंत या व्हिडिओला शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन एका मुद्रेबरोबर.